माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उद्या उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसणार असल्याचे दिसतंय, कारण राजन साळवी यांनी ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिला असून राजन साळवी उद्या दुपारी 3 वाजता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. एकनाथ शिंदेच्या उपस्थितीमध्ये उद्या शिंदेच्या शिवसेनेमध्ये ते प्रवेश करणार आहेत. जे लोक येतील त्यांचं स्वागतच आहे, कारण गेल्या 2.5 वर्षामध्ये बाळासाहेबांच्या आनंद दिघेंच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा परिषद आणि अनेक नेते शिवसेनेमध्ये दाखल झाले, शिवसेनेमध्ये सामील झाले. त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे न्यायची आहे, असे एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे.
जे लोक येतील त्यांचं स्वागतच आहे, कारण गेल्या 2.5 वर्षामध्ये बाळासाहेबांच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा परिषद अनेक नेते शिवसेनेमध्ये दाखल झाले, शिवसेनेमध्ये सामील झाले. त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे न्यायची आहे, वाढवायची आहे आणि म्हणून बाळासाहेबांच्या विचाराने आम्ही सरकार स्थापन केलं. 2.5 वर्ष जे काम केलं ते लोकांना माहीत आहे आणि म्हणून जो विश्वास लोक दाखवत आहेत कामावर, हे काम करणारं सरकार आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.